नमस्ते, मी संदीप दातखे, Rajyog Newsमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की अकोले तालुक्यातल्या जे काही नगरपंचायत आहे, नगरपंचायतचे बरेच वेळा हे जे काही वेगवेगळे वावडे उठवले जात आहेत आणि काल बघितले आपण, काल परवाला अकोले तालुक्याची जी काही नगरपंचायत आहे त्याच्यामध्ये असलेले नगरसेवक आहे, विशेष म्हणजे अकोले तालुक्याची जी नगरपंचायत ही भाजप पक्षाच्या ताब्यात आहे. म्हणजे भाजप म्हणजे काय की अकोले तालुक्याचे जे माजी आमदार आहे वैभवराव पिचड यांच्या ताब्यामध्ये ही नगरपंचायत आहे आणि ह्याच नगरपंचायतमध्ये भाजप पक्ष प्रणित म्हणजे भाजप पक्षाचेच काही कार्यकर्ते नगरसेवक त्यांनी बंडाची भूमिका घेतलेली आहे. नक्की त्यांनी बंडाची भूमिका घेतली, त्याच्याबरोबर सामाजिक कार्यकर्तेसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते आणि विरोधातले विरोधकसुद्धा उपस्थित होते. आज आपल्यासोबत आहेत अकोले नगरपंचायतचे नगराध्यक्ष माननीय बाळासाहेबजी वडजे. प्रथमतः मी तुमचं राजयोगमध्ये स्वागत करतो की जेणेकरून जे तुमच्यावर ॲलिगेशन झाले, जे आरोप झाले, त्या आरोपासाठी खंडन करण्यासाठी तुम्ही आपल्याला आमंत्रित केल्याबद्दल तुमचे सहर्ष मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सर, हे जे काही तुमच्यावर आरोप केले जात आहेत, काल सर्वात महत्त्वाचा प्रथम म्हणजे सचिन शेटे यांनी जो आरोप केला आहे की जवळपास 25 लाख रुपयाचा भ्रष्टाचार अग्निशामक यानामध्ये केला आहे, नक्की काय सांगाल, ही सत्यता आहे की नाही?
नाही, ते एकदम खोटं आहे. अग्निशामकमध्ये असं कुठलाही भ्रष्टाचार नाही. असेल तर त्यांनी चौकशीचा अर्ज टाकावा. कारण मी अध्यक्ष झाल्यानंतर ती गाडी आली, त्याच्या आधी टेंडर प्रोसेस झालेली होती. परंतु असा काही भ्रष्टाचार नाही. ती काही साधी ट्रक बी काही खरेदी केली नाही. अग्निशामकची गाडी पूर्ण महाराष्ट्रात त्याचप्रमाणे टेंडर झाले.
की काल नगरपंचायतीच्या ज्या काही पायऱ्या आहेत त्या पायऱ्यावर बऱ्याचशा महिला म्हणजे नगरसेविका त्या ठिकाणी उपस्थित होत्या आणि त्या सर्वांचं एकच ॲलिगेशन आलं की बाळासाहेब वडजे हे नगराध्यक्ष आहेत, यांना आम्हीच या ठिकाणी नगराध्यक्ष पदावर नेलं, परंतु कोणत्याच पद्धतीचा निधी मिळून नाही राहिला, काहीच कामं नाही होऊ राहिले, काय सांगाल?
नाही, हे खरं आहे. नगराध्यक्ष करण्यात मला सर्वच नगरसेवकांचा वाटा आहे. त्याचबरोबर आमचे नेतृत्व वैभवरावजी पिचड साहेब, कैलासवासी मधुकररावजी पिचड आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी मला अध्यक्ष करण्यात फार मोठा वाटा आहे. परंतु मी माझ्याकडून कुठलंही चुकीचं काम झालेलं नाही आणि त्यांचा जो एक आरोप आहे आम्हाला विचारात घेत नाही. परंतु एकही विषय मिटिंगमध्ये मंजूर झाल्याशिवाय कुणीही विषय हा मंजुरीला नेत नाही.
मग अशी काय गोष्ट झाली का जेणेकरून ही सर्व जी मंडळी एकत्र आली, जवळपास तुमच्या विरुद्ध जवळपास 12 नगरसेवक हे बंडाची भूमिका घेण्यासाठी सध्या तयार आहे?
नाही, असं काही कारण नाही आहे. परंतु आता काय बाहेरच्या कार्यकर्त्यांनी नगरसेवकांचे कान फुकले, त्यामुळे हे घडामोडी घडू राहिल्या. परंतु असं काही नाही आहे. आता त्या दिवशी आमची एक मिटिंग झाली, ती जी मिटिंग बोलवली होती ती विशेष म्हणजे आपल्याला आपण 32 गाव पाणी पुरवठ्यातून बाहेर पडलो. त्याचं कारण असं आहे, त्यावेळेस ग्रामपंचायतकालीन मानसी 35 लिटर पाणी मिळणार होतं, म्हणून आपण 32 गावमध्ये होतो. परंतु नगरपंचायत झाली, नगरपंचायत झाल्यानंतर तिथे आपल्याला मानसी 150 लिटर पाणी देणं बंधनकारक आहे. आणि 32 गावची पाणी पुरवठा ही मला वाटतं 18-19 इंची आहे, परंतु आता आपण त्यातून बाहेर पडून एक 85 कोटीचा पाणी पुरवठ्याचा निळवंड्यातून डायरेक्ट एक प्रस्ताव सादर केला. त्यासाठी सोनालीताई नायकवडे अध्यक्ष असताना त्यांनी पण त्याच्यात फार कष्ट घेतले. त्यांनी एक एजन्सी नेमली. त्याच्यानंतर मी अध्यक्ष झालो. अध्यक्ष झाल्यानंतर परत पाठपुरावा करून TS घेतलं. आता TS झाल्यानंतर प्रशासकीय मान्यता मिळवण्यासाठी राज्य शासनाचा नगरपंचायतनी 5% हा हिस्सा भरायचा असतो. तो हिस्सा भरण्यासाठी आपल्याकडं पैसे नाही, म्हणून तो विषय अजिंठ्यावर घेतला व त्याचा प्रस्ताव आपण शासनाकडे पाठवायचा असतो. परंतु काहींचा गैरसमज झाला का आपण नगरपंचायतसाठी 4.5 कोटी रुपये कर्ज काढणार आहोत, परंतु असं काही नाही आहे. शासन आपल्याला एकतर आपली ऐपत नसेल तर शासन आपल्याला निधी उपलब्ध करून देतं किंवा CSR हा एक कंपन्यांचा फंड असतो, त्यातून शासन आपल्याला फंड उपलब्ध करून देतो. हा फंड शासनाकडे बराच पडलेला असतो.
बाळासाहेब, आपल्याला थांबवतोय मी. खरं तर या सर्व नेते मंडळी असतील किंवा या नगरसेवकांचा एक आरोप होता की ही पाईपलाईन होण्यासाठी ते सगळे विरोध करताय, सगळी पाईपलाईन होण्यासाठी विरोध करताय. आणि आता जर बघितलं गेलं तर अकोले तालुका जे शहर आहे, 17 प्रभाग अकोले तालुक्याला आहेत. हे जे काय आपल्या तालुक्याला ग्रामपंचायत असल्यापासून तोच पाण्याचा स्रोत आहे. काय सांगाल, तेव्हा ग्रामपंचायत जी होती आणि आताचं जर लोकसंख्या केली तर तेव्हा किती होती आणि आता किती असेल?
नाही, त्यावेळेस 8-9 हजारच आपल्याकडं लोकसंख्या होती, परंतु आता साधारण जनगणना झालेली नाही, पण अंदाजे 27 ते 28 हजार आता सध्या लोकसंख्या आहे. आपल्याला पूर्वी ग्रामपंचायतकालीन 17-18 लाख लिटर पाणी लागायचं, परंतु आता 30-32 लाख लिटर पाणी लागतंय.
मग याच्यासाठी तुमची आगाऊ काही प्लॅनिंग आहे का?
हो, आम्ही आता त्यासाठीच हा निळवंड्यातून डायरेक्ट पाणी पुरवठा योजना जी आहे त्यामुळे ती राबवाच लागेल, कारण दुसऱ्यावर अवलंबून आपल्याला फार दिवस राहता येणार नाही.
खरं तर अकोले तालुक्याचं जे शहर आहे, शहराला जो पाणी पुरवठा लागणार आहे, ही पाणी पुरवठ्याची योजना ही मोठीच लागणार आहे. एक पर्यायी व्यवस्था म्हणून कुठंतरी आता चालू आहे, परंतु मागच्या वेळीसुद्धा 32 गाव पाणी पुरवठा योजना होती, तीसुद्धा अशीच बारंगाळली, म्हणून कदाचित हा विरोध होत असेल.
नाही, तो 32 गाव पाणी पुरवठ्याचा प्रश्न वेगळा आहे. 32 गावामध्ये आपलं कोणाचं ताळमेळ नव्हतं, परंतु ही महत्त्वाकांक्षी योजना ही साधारण 2-2.5 वर्षात पूर्ण करण्याचा आमचा संकल्प आहे. म्हणून ती तातडीनं आमचे नेते वैभवरावजी पिचड यांनीच TSसाठी फार मोठा प्रयत्न केला, म्हणून ती TS झालं. आता प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर लवकरात लवकर ती योजना चालू होईल.
नक्की. आणि सर्वात महत्त्वाचं, जे काही नगरसेवक आहेत त्यांनी तुमच्यावर एक ॲलिगेशन केलं आहे की बाळासाहेब बोर्जे हे नगराध्यक्ष झाल्यापासून त्यांच्याकडून आम्हाला काही निधीच मिळत नाही. म्हणजे ज्या नगरसेवकाला त्या प्रभागातील लोकांनी ज्या विश्वासाने निवडून दिलं त्या विश्वासाने त्यांना पुढं जायचं आहे. कारण प्रत्येकाला वाटतं मी नगरसेवक झालेलो आहे, या लोकांच्या मताने नगरसेवक झालो आहे, मला भविष्यात काहीतरी कामं करायची. काही नगरसेवक सांगत होते की आम्हाला काही निधीच मिळाला नाही, काय सांगाल?
नाही, हे साफ खोटं आहे. उलट सोनालीताई अध्यक्ष झाल्यापासून आणि मी झाल्यानंतर आता मी तुम्हाला आकडेवारी देतो. प्रभाग क्रमांक 1मध्ये जवळजवळ 1 कोटी 20 लाखाचं काम झालं आहे आणि काही याला प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. प्रभाग क्रमांक 2मध्ये 85 लाखाचे काम आहे. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 3मध्ये
मी तुम्हाला थांबवत आहे. प्रभाग क्रमांक 1मध्ये कोण नगरसेवक किंवा प्रभाग क्रमांक 2मध्ये कोण नगरसेवक, हे तर याचा उल्लेख जर केला तर चांगलंच होईल.
प्रभाग क्रमांक 1मध्ये विमल संतू मंडलिक या नगरसेविका आहे, तिथे 1 कोटी 20 लाखाचे कामं झाले. प्रभाग क्रमांक 2मध्ये सागर चौधरी नगरसेवक आहे, तिथं 85 लाखाचे कामं झाले. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 3मध्ये प्रतिभाताई मनकर नगरसेविका आहे, तिथं 1 कोटी 53 लाखाचे कामं झाले. प्रभाग क्रमांक 4मध्ये हितेश कुंभार नगरसेवक आहे, तिथं 53 लाखाचे कामं झाले. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 5मध्ये सोनालीताई नाईकवाडी नगरसेविका आहे, तिथं 62 लाखाचे कामं झाले. प्रभाग क्रमांक 6मध्ये रुपवतेताई आमच्या नगरसेविका आहे, तिथं 2 कोटीचे कामं झाले. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 7मध्ये हरिभाई शेख आमचे मित्र नगरसेवक आहे, तिथं 2 कोटी 11 लाखाचे कामं झाले. प्रभाग क्रमांक 8 हा माझा आहे, तिथं 1 कोटीचे कामं झाले. प्रभाग क्रमांक 9मध्ये शीतल ताई वैद्य या नगरसेवक आहे, तिथं 55 लाखाचे कामं झाले. प्रभाग क्रमांक 10मध्ये नवनाथ शेटे नगरसेवक आहे, तिथं 37 लाखाचे कामं झाले. प्रभाग क्रमांक 11मध्ये वैष्णवीताई धुमाळ या नगरसेविका आहे, तिथं 52 लाखाचे कामं झाले. प्रभाग क्रमांक 12मध्ये तमन्ना शेख या नगरसेवक आहे, तिथं 55 लाखाचे कामं झाले. प्रभाग क्रमांक 13मध्ये जनाबाई मोहिते नगरसेविका आहे, तिथे 2 कोटी 76 लाखाचे कामं झाले. प्रभाग क्रमांक 14मध्ये शरद नवले नगरसेवक आहे, तिथे 1 कोटी 65 लाखाचे कामं झाले. प्रभाग क्रमांक 15मध्ये प्रदीपजी नाईकवाडी हे नगरसेवक आहे, तिथं 1 कोटी 8 लाखाचे कामं झाले. त्यानंतर प्रभाग क्रमांक 16मध्ये माधुरीताई शेनकर या नगरसेविका आहे, तिथे 31 लाखाचे कामं झाले. आणि प्रभाग क्रमांक 17 या ठिकाणी कविताताई शेळके नगरसेविका आहे, तिथे 1 कोटी 33 लाखाचे कामं झाले. असे एकूण 22 कोटी 69 लाखाचे कामं झालेले आहे.
हा, म्हणजे जवळपास बघायला जर गेलं तर हे जे काही नगरसेवक आहे, नगरसेवकांनी जो काही काल मुद्दा मांडला होता की आमच्या प्रभागामध्ये काहीच कामं नाही किंवा भाजपचे नेते वैभवराव पिचड कोणत्याही पद्धतीचा निधी या ठिकाणी आणत नाही. मला वाटतं 3.5 वर्ष होऊन गेले, 1.5 वर्ष बाकी, 14 महिने बाकी आहेत आणि या 14 महिन्यामध्ये उर्वरित कामं होणं खरं तर अपेक्षित आहे. परंतु जो काही निधी आत्तापर्यंत जर मिळालेला आहे, जवळपास 22 कोटी रुपयाचा निधी, 22 कोटी 69 लाख रुपयाचा निधी अकोले नगरपंचायत या ठिकाणी आला. मग ही जी काही मंडळी आहे ही अनपेक्षित पद्धतीने काही लोकांना जर बघितलं गेलं तर कोटी CRमध्ये आहे, काही लोकांमध्ये लाखामध्ये आहे, असा डिफरन्स बिटवीन का?
नाही, आता हा वार्डनुसार ज्या ज्या वार्डची प्रमुख मागणी होती त्यानुसार झाला आणि काही ठिकाणी आकडे वाढलेले दिसतात, काही ठिकाणी स्मशानभूमीच्या कामामुळं, काही ठिकाणी फायर स्टेशन, काही ठिकाणी योगा भवन याच्यामुळं कामांची किंमत वाढलेली दिसते.
असा आरोप केला जातो की भाजपच्या ताब्यामध्ये नगरपंचायत जरी असली तर भविष्यामध्ये जर पाहायला गेलं तर हे नगरसेवक कोणत्या धर्तीवर उद्या त्या नगरपंचायतीमध्ये निवडून येतील? म्हणजे सत्ता भाजपची राज्यात आहे, सत्ता भाजपची केंद्रामध्ये पण आहे, पण मग आपण कुठंतरी कमी पडतो का निधी आणायला, काय सांगा?
नाही, आत्ताच निवडणुका झालेल्या आहे, या एक वर्षात कोणालाही निधी दिलेला नाही आहे. परंतु आता आम्ही त्या दिवशी वैभवने आम्हाला मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे पाठवलं होतं, तर साधारण एक 4-5 महिन्यात 30 कोटी रुपये विकास कामांसाठी निधी मिळेल आपल्याला.
अच्छा, म्हणजे काय काय तुमच्या डोक्यामध्ये प्रलंबित काम आहे?
नाही, आता रस्ते आणि गटार आणि लाईट हे तीनच कामं आपले प्रलंबित आहे आणि ते मार्गी लागतील सर्वांचे.
खरंच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे परशुराम शेळके असतील किंवा हे जे काही नगरसेविका आहेत त्यांचा रोष आहे की बाळासाहेब वडजे यांना सोनालीताई नायकवाडी ह्या नगराध्यक्ष असताना त्यांना खाली घेण्यामध्ये ह्या लोकांचा खरा सहभाग होता. आणि असं ऐकलं गेलं होतं की हा तुम्हाला जो कार्यकाल आहे तो एक वर्षापुरता मर्यादित होता, म्हणून कदाचित ही लोकं कुठंतरी ॲलिगेशन येत आहे किंवा यांना कुठंतरी काहीतरी खटखटी असेल, असं नाही वाटत का आपल्याला?
नाही, असं असू शकतं, परंतु सोनालीताई नगराध्यक्ष होताना आमची कमिटमेंट ही ठरलेली होती की सोनालीताईंना एक वर्षासाठी आणि उर्वरित काळ मला 1.5 वर्षासाठी असं ठरलेलं होतं. परंतु माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा सर्व नगराध्यक्षांना कार्यकाळ वाढून दिला.
नक्की, पण मग आता तो ज्या सर्व नगरसेवकीला प्रत्येकाला एक अपेक्षा असते की मी नगरपंचायतचा नगरसेवक आहे, यानंतर मला बी एखादं सभापती पद मिळावं, मला पण नगराध्यक्ष बनायचं आहे, मला बी उपनगराध्यक्ष बनायचं आहे. उद्या कदाचित वैभवराव पिचड यांनी जर अनुमती दाखवली तर कदाचित तुम्ही हे पद सोडणार का?
हो, नक्की नक्की. आम्ही आमचे नेते वैभवरावजी पिचड यांच्या शब्दापुढं कधी गेलो नाही आणि जाणार पण नाही.
नक्कीच, म्हणजे जे काही काल मुद्दे होते ते मुद्दे बाळासाहेबांनी खोडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. अध्यक्ष साहेब, मला एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी पडला आहे. तर तुम्ही सांगताय का या 3.5 वर्षामध्ये जवळपास 22 कोटी 69 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी जर आला आहे, तर मला वाटतं वैभवराव पिचड आमदार, माजी आमदार असताना या ठिकाणी नगरविकास खात्याकडनं फक्त एवढेच पैसे आले का? कारण आता बघितलं गेलं तर सत्ता तुमची केंद्रात आहे आणि राज्यामध्ये आहे, मग नगरविकास खात्याला 3.5 वर्षामध्ये एवढाच निधी का?
नाही नाही नाही, निधी भरपूर आलेला आहे. कारण ज्यावेळेस नगरपंचायतमध्ये BJPची सत्ता आली आणि राज्यात महायुतीचं सरकार आलं त्यावेळेस नगरविकासनी जवळजवळ नगरपंचायतसाठी 67 कोटी रुपये निधी दिला. परंतु तो सगळा निधी हा नगर विकास आहे, परंतु फक्त कार्यान्वयन जी यंत्रणा जी आहे ती PWD आहे आणि आम्ही नगरपंचायतनी NOC दिली म्हणूनच हा निधी उपलब्ध झाला आहे, अन्यथा हा निधी कोणाच्यानी उपलब्ध झाला नसता. आणि आमचे नेते वैभवरावजी पिचड साहेब यांनी आम्हाला सूचना केल्या त्या जर शहराचा विकास होणार असेल तर कोणती NOC अडवू नका आणि हा सगळा नगर विकासचा आणि महायुती सरकारचाच निधी आहे, त्याच्यामुळे हा सर्व निधी वापरून घ्या, यंत्रणा कोणतीही असो.
किती निधी आला तो आतापर्यंत?
तो आतापर्यंत जवळजवळ 67 कोटी 80 लाख.
67 कोटी 80 लाख म्हणजे जवळपास नगरपंचायतला नगरविकास खात्याकडनं जवळपास 67 कोटी एवढा निधी शहरासाठी आलेला आहे आणि त्याची एजन्सी ही PWDला करण्यात आली आहे, असं खरं तर बाळासाहेबांचा सुद्धा आरोप आहे. म्हणजे जवळपास पाहिलं गेलं तर ते 67 आणि हे 22 म्हणलं गेलं तर जवळपास 87 ते 90 कोटी रुपयापर्यंत आत्तापर्यंत निधी आलेला आहे. हे ॲलिगेशन जे लोक करतात नगरसेवक, हे बंडाच्या भूमिकेमध्ये दिसत आहे. सत्ता भाजपची आहे, जर तुम्ही तुमच्या पदावरून जर खाली उतरल्या नाहीत तर आम्ही बंडाची भूमिका करू आणि आम्ही सर्वजण राजीनामा देणार आहे. काय उत्तर द्याल?
नाही, आमची समोरासमोर काही चर्चा झालेली नाही आहे. आमचे नेते वैभवरावजी पिचड साहेब हे दिल्लीला गेले, ते आल्यानंतर आमची 12 जणांची मिटिंग घेऊ आम्ही आणि त्याच्यावर निर्णय घेऊ.
वेळ आली तर समजा ही लोक निधी नाही म्हणून हे कदाचित उद्या पक्ष बदल करू शकतात. तालुक्याचा विकास व्हावा म्हणून आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनीसुद्धा वेळोवेळी अकोले नगरपंचायतचे जे काही मुद्दे आहेत ते अधिवेशनामध्ये मांडले. मग आपला सांडपाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल किंवा ते तुमचा गटार शुद्ध करण्याचा प्रश्न, STP प्लॅनचा प्रश्न असेल, हे मांडताय. कदाचित ही मंडळी त्यांच्याकडे जाऊ शकते का?
नाही, असं पक्षांतर लगेच करता येणार नाही, परंतु STP प्लॅनचं प्रस्ताव आम्ही शासनाकडं 1-2 महिन्यापूर्वीच पाठवलेला आहे 27 कोटीचा. त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे आणि वैभव भाऊ पण प्रयत्नशील आहे. आता येणाऱ्या या 4-5 महिन्यात नगरपंचायतला चांगला निधी उपलब्ध होईल.
अगदी शेवटचा प्रश्न, खरं तर पाण्याचा प्रश्न हा त्याच प्रश्नाला धरून ही सर्व विरोधक मंडळी निर्णयात्मक आलेली, आता हे सगळे राजीनामे देणार आहे. पण बाळासाहेब, खरंच आता हा जो काही प्रश्न आहे तुमचा राजीनाम्यावर जर येणार असला तर पाण्याचा जो काही प्रश्न महत्त्वाचा आहे, प्रलंबित प्रश्न आहे, त्या पाण्यामुळे जर एक ॲलिगेशन होत असेल तर तुम्ही काय निर्णय घेणार? आता तुम्ही पद ठेवणार का घेतलेला निर्णय कॅन्सल करणार?
नाही, घेतलेला निर्णय हा जनतेच्या हितासाठी आहे, परंतु जर माझ्यामुळं जर पाणी पुरवठा राखणार असेल तर ते मलाही पटणार नाही. परंतु मी जनतेला एक प्रश्न करतो का बुवा, आपल्याला जर आपल्या उशाशी निळवंडे धरण आहे, आपल्याला शुद्ध पाणी पिण्यासाठी ही निळवंडाची लाईन आहे, ही मार्गी लागणं फार गरजेचं आहे. कारण आपण जनतेने ह्या नगरसेवकांना जे निवडून दिलं आहे हे चांगले कामं करण्यासाठी दिलेलं आहे, परंतु पाण्याच्या एका चांगल्या योजनेसाठी कुणी आडमोठे धोरण घेणं हे एकदम चुकीचं आहे. सर्व नगरसेवकांनी मला जसं अध्यक्ष केलं आहे तसंच पाणी पुरवठ्यासाठी सहकार्य करावं व सर्व नागरिकांना हा आत्ताचा प्रश्न नाही, हा पुढील 50 वर्षासाठी सुटणारा प्रश्न आहे. त्यासाठी ही योजना मार्गी लागणं फार गरजेचं आहे. आणि मी सर्व नागरिकांनाही आव्हान करतो की बुवा आपल्या आपल्या वार्डातली सर्व नागरिकांनी नगरसेवकांना सांगावं की बुवा पाणी पुरवठा अध्यक्ष आज मी आहे उद्या नाही आहे, आणखीन परवा कुणी होईल, परंतु पाणी योजना ही आत्ता मार्गी लागणं फार गरजेचं आहे. ही कळकळीची आपल्या सर्व जनतेला मी विनंती करतो.
बाळासाहेबांनी महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी मांडला आहे. पद असेल नसेल, कोणी पदासाठी तामणपत्र घेऊन आलेलं नाही आहे. सत्ता येते जात असते, परंतु पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे. हा पाण्याचा गंभीर प्रश्न जर सोडायचा असेल तर आपापल्या प्रभागातील जे काही नगरसेवक आहे, ज्यांना तुम्ही निवडून दिलेलं आहे, हे लोकं जर विरोध करीत असतील आणि आपलं भवितव्य जे आहे 50 वर्षाचं जर वाटत असेल तर शुद्ध नगरपंचायतला पाणी मिळावं किंवा नगरपंचायत विभागातील जे शहर आहे त्याला जर शुद्ध पाणी मिळावं, अशी प्रामाणिक भूमिका नगराध्यक्षांनी मांडलेली आहे. आता जनता ठरवणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मनातले काही प्रश्न असतील, ही योजना व्हावी की नाही व्हावी, बाळासाहेबांनी या खुर्चीवर राहावं का नाही आपण कमेंटमधून नोंदवू शकता. मी प्रतिनिधी संदीप दातके, Rajyog News, अकोले.